नुकतेच आपण Kalavantin पॉईंटकडे पोहोचत आहोत. शिवसह्याद्री दुर्गसंवर्धन संस्था ज्यांनी इकडे बॅनर लावला आहे आणि सोबतीला भगव्या झेंड्याची साथसुद्धा आहे. आणि आपण आता Kalavantin पॉईंटच्या अगदी कडावरती उभे आहोत. इकडून आपल्याला सह्याद्रीचा मनमोहक नजारा दिसू शकेल. आणि आपण आता पाहू शकतोय Kalavantin नेमका कसा दिसतोय. आपल्याला कलावंतीणच्या बुरुजावरती खूप जण दिसू शकतील. आणि कलावंतीणचं खास वैशिष्ट्य म्हणजे तेथील पायऱ्या, खडकात खोदलेल्या पायऱ्या त्या वरून कशा दिसतात त्या आता आपण पाहू शकाल. आपण झूम करूया. खूप सुंदर असा हा नजारा आपल्याला दिसतोय. कलावंतिणीचं खास वैशिष्ट्य.
काय?